जय सेवा दोस्तों, मैं सुमित मेश्राम और आप देख रहे हैं Sumit Gondraje 750 YouTube channel. अगर आप अपने चैनल पर नए हैं और इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें। अगर आप पहले ही सब्सक्राइब कर चुके हैं तो लाइक और शेयर करें। जय सेवा, जय गोंड।
पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
जय सेवा, जय सेवा। असा कसा देत नाही, असा कसा देत नाही।
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे मेंढराचं पिल्लू काय म्हणते?
आरक्षण आम्हाला दे म्हणते.
अरे मेंढराचं पिल्लू काय म्हणते?
आरक्षण आम्हाला दे म्हणते.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या
आरक्षण आमच्या हक्काचे.
3 वाजले आहे. किती वाजता बोला? चला, चला, येते, येते.
आता कोणी बिरसा मुंडा जन्माला येणार नाही आणि आता कोणी शेडमाके जन्माला येणार नाही.
या ठिकाणी धनगरा विरोधामध्ये आरक्षण, धनगराच्या आरक्षणाविरोधामध्ये सरकारची काय भूमिका आहे हे आपल्याला सांगलं पाहिजे. कारण सरकार आपल्याला मता घेण्यासाठी आपला वापर करत आहे. आता 2 महिन्यामध्ये निवडणूक आहे, परंतु धनगरांना आरक्षण देतो म्हणून सरकार आपल्या समाजावर अत्याचार, अन्याय करत आहे. परंतु आम्ही या सरकारला दाखवून देऊ, या 2 महिन्यात निवडणूक आहे विधानसभा, या मताचा बेरीज करण्यासाठी हा सरकार आम्हाला आमच्या आदिवासी समाजाला अन्याय करून राहिला आहे. तरी आम्ही या मताचा बेरीज होऊ देणार नाही. येणाऱ्या या 2 महिन्यात आम्ही स्वतंत्र या विधानसभा लढवू आणि यांना वजाबाकी करून टाकू, असं आश्वासन देतो. तरी धनगर आणि धनगर आपली.
तुष्टीकरण म्हणते, आता होऊ शकत नाही. धनगर कभी रा नहीं हो सकता, धनगर कभी डा नहीं हो सकता. एवढंच बोलतो. जय सेवा, जय gondwana.
मला इथे तिरस्कार आला ज्या वेळेस धोटे साहेब इथे येण्याचं नियोजन केले. अरे ज्या धोटे साहेबांनी माझ्या माया बहिणीची अब्रू लुटली त्याला टेच नाही, त्याला टेच नाही. माझ्या माया बहिणीची अब्रू लुटली तेव्हा त्याला टेच नाही. अरे त्यावेळेस कुठे जातात? माझ्या बहिणीची अब्रू लुटल्या जातो, माझ्या मायाची अब्रू लुटल्या जातो, त्यावेळेस काय या लोकांना कळत नाही, नियोजकांना काय कळत नाही. अरे त्यांच्याकडून 50 गाड्या घेतल्या म्हणून झालं का? अरे म्हणून नाही का पोंभुर्णा तालुक्याचं या chandrapur जिल्ह्याचं नियोजन असेल तर पोंभुर्णा तालुक्यात आहे आणि ते मी घडवून दाखवल्याशिवाय सोडणार नाही. माझा समाज आहे, घडवून दाखवल्याशिवाय सोडणार नाही. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय सेवा, जय परसामी.
खऱ्या आदिवासीचं काय र गड्या, खऱ्या रे काय साहेबाल नरम चारा कोंबडीचे पाय, साहेबाल नरम चारा कोंबडीचे पाय. आणि समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय साऊंडवाले भाऊ, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय इको द्या, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. आधी आला गोष्टी अन ऐका त्यांच्या गोष्टी, आधी आला गोष्टी अन ऐका त्यांच्या गोष्टी. हलवा बनून त्यांनी खाल्ली आमचीच ड्युटी, हलवा बनून त्यांनीच खाल्लीच ड्युटी. लाखाच्या वर नोकऱ्या त्यांना दाबल्या हाय, लाखाच्या वर नोकऱ्या त्यांना दाबल्या हाय. आणि खऱ्या आदिवासीचं काय रगड्या, खऱ्या आदिवासीचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. ऐसी कोई माँ की गोद नहीं जो बिरसा मुंडा का दुश्मन पैदा करे. अरे ऐसा कोई दलाल नहीं जो बिरसा मुंडा का खुलेआम सौदा करे, काट के कत्लेआम कर देंगी बिरसा मुंडे के खातिर. आओ इसी अवसर पर एक का वादा करे, आओ इसी अवसर पर एक का वादा करे. समर्थ बा. मग आला माना तो कापते आपल्या माना, मग आला माना तो कापला आपल्या माना. कोर्टाच्या आदेशानं म्हणते व्हॅलिडिटी द्या ना. सांगा भाऊजी असं आहे ते. मग आला माना तो कापल्या आमच्या माना, कोर्टाच्या आदेशानं म्हणते व्हॅलिडिटी द्या ना. लाखावर व्हॅलिडिटी त्यांच्या झाल्या हाय, लाखाच्या वरही त्यांचे व्हॅलिडिटी झाली हाय.
आणि समाजाचं काय र गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय र गड्या, समाजाचं काय. आता येत धनगर तो म्हणतो मी हो धनगड. हा म्हणा, नाचाचं नाही पण त्याला समजलं पाहिजे ना. बंद करू का मी? बंद करू का?
नाही.
मी बंद करू का?
नाही.
अरे बाबा, बोलू का नको?
अरे आदिवासीचा
शांत राहा ना, मला बोलू द्या ना, गडबड होते, मी घाबरतो एवढ्या लोकांना. थांबा थांबा.
हे खरंच आदिवासी हो का, हे वाघ हो का?
वो पीने का पानी था जहाँ जानवर पीते थे, वो मनु का जमाना था, जीने के लिए हम जीते थे. अरे 14 अप्रैल को भीम नाम की आंधी रोशनी लेकर, नहीं तो आज भी हम अंधेरे में होते. कुठं माहित होतं आपल्याला अधिकार, हक्क, क्षमता. त्यातून जमा मी भाषण देत नाही, पण भाषण द्यायला लावू नका मला, मला गाणंच म्हणू द्या. धन्यवाद. आणि आता येत आहे धनगर, तो म्हणतो मी हो धनगड, ह्या आरक्षण माले नाही तर करतो मी भानगड. मला आरक्षण द्यायला तर भानगड करतो म्हणताय. 3.5 मध्ये तो खुश नाही, त्याले 7.5 दाबाचे हाय. 3.5 मध्ये खुश नाही तो, त्याले 7.5 दाबायचे हाय. आणि माझ्या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, माझ्या समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. साहेबाले मन साहेबाले नरम चारा कोंबडीचे पाय, साहेबाले नरम चारा कोंबडीचे पाय. आणि समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय. जय सेवा, जय सेवा. धन्यवाद.
धन्यवाद बाबूरावजी. यानंतर आपले.